डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अहिल्यानगरमध्ये 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी कालावधीत 67वी वरिष्ठ माती आणि गादी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा तसेच महाराष्ट्र केसरी किताब स्पर्धेच्या मैदानाच्या मातीचं पूजन आज केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते वाडिया पार्क या ठिकाणी झालं. स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी या ठिकाणी हा मातीपूजन सोहळा शेकडो कुस्तीप्रेमींच्या उपस्थितीमध्ये पार पडला. नगरला कुस्तीची वैभवशाली परंपरा आहे, त्यामुळे येथील मैदानावर ही स्पर्धा होणं अत्यंत आनंदाची बाब आहे. खाशाबा जाधव यांनी ऑलिम्पिक कुस्ती स्पर्धेत देशाला पहिलं सुवर्णपदक मिळवून दिलं होतं. त्यावेळी कुस्तीला सोन्याचे दिवस होते. मात्र आता हे वलय कमी होत आहे. त्यामुळं कुस्तीला पुनर्वैभव प्राप्त व्हावं यासाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ स्थापन होऊन गेली 67 वर्षांपासून तो प्रयत्न करतोय. महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या माध्यमातून देशात नेतृत्व करणारे खेळाडू निर्माण करायचे असल्याचं केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय.
आम्ही जर ठरवलं राजकारणामध्ये, सामाजिक कामामध्ये सांगायचं म्हणलं, लोकांपर्यंत जाण्याचं म्हणलं तर एक तरुणाला लाजून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आजही आपण जनतेचा आपण काम करण्याचा प्रयत्न करतो. आणि ते होण्याचं काम एवढंच होतं का या क्षेत्रामध्ये आपण व्यायाम केलेला असल्यामुळं आपल्याला तिची ऊर्जा कायमस्वरूपी राहण्याचं काम होतंय. परंतु अलीकडच्या काळामध्ये पाहिलं तर लाल मातीचा व्यायाम करणारे आणि लाल मातीच्या कुस्ती क्षेत्रामध्ये आपण शिक्षण घेणारे जे काही मुलं आहेत त्यांची संख्या आपण पाहिली का कमी पडलेला पाहायला मिळण्याचं काम होतंय. परंतु आज आपण पाहतो का जिमच्या माध्यमातून अनेक मुलं व्यायाम करण्याचं काम करतात आणि व्यायाम करीत असताना पाहिल्या वेगवेगळ्या प्रकारचे मला असं वाटतं का इंजेक्शन घेतात, कुठंतरी वेगवेगळ्या प्रकारचे औषध घेतात आणि त्या व्यायामाच्या माध्यमातून आज आपण इंजेक्शन औषध घेतल्यानंतर त्याची तब्येत पाहिली चांगली पाहायला मिळण्याचं काम होतंय. परंतु इथं काय आमच्या शिवाजीराव कडारेच्या बाबतीत उदाहरण काय लागू होत नाही, कारण शिवाजीराव हे ओरिजिनल आपण पाहतो का पाहिल्यानंतर ते ओरिजिनल आपण पाहतो अनेक वर्षापासून जिमचा व्यायाम करण्याचं काम करतात.
मातीपूजन म्हणजे काय? या महाराष्ट्राची एक ती वेगळी परंपरा आहे.
आणि याला एक वेगळं महत्व असतं. महाराष्ट्र केसरी म्हणलं तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या स्पर्धेकडे असतं. महाराष्ट्राच्याच नाही तर इतर राज्यातून देखील जे जे लाल मातीतले मल्ल असतात ते या स्पर्धेमध्ये स्पर्धा पाहण्याकरता, त्या पैलवान पाहण्याकरता या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून या स्पर्धेला 29 जानेवारी ते 5 फेब्रुवारीपर्यंत, आपले 2 फेब्रुवारीपर्यंत या देशातून मल्ल मंडळी येणार आहेत, क्रीडा मार्गदर्शक येणार आहेत. आणि म्हणून हे वेगळं महत्व असताना या महाराष्ट्राने देखील अनेक मल्ल घडवले. काही मल्लांनी त्यांची कामगिरी ही लाल मातीत देखील दाखवली, मॅटवरच्या कुस्त्यांमध्ये दाखवली, नॅशनल लेवलपर्यंत आपले महाराष्ट्रातले मल्ल जाऊन पोहोचलेले आहेत. पण पैलवान मंडळी फक्त लाल मातीपुरते मर्यादित नसतात, तर आज देशाच्या या मंत्रिमंडळामध्ये देखील आज आपल्या लाल मातीतला मल्ल मुरलीधर अण्णांच्या रूपानं आज आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि नगर जिल्ह्यामध्ये देखील तशीच वेगळी परंपरा आहे. अनेक राजकीय क्षेत्रामधली मंडळी ही पहिली लाल मातीतली होती, मग त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये देखील आपलं नावलौकिक मिळवलं आहे.
भैया मागच्या वेळेस तुम्हाला पाहिजे होती पण आम्ही घेतली. त्याचं कारणच असं होतं बहुतेक की आम्ही केली त्याच्यापेक्षा भारी कोण करू शकतो तर भैया करू शकतो, म्हणून आम्ही आधी घेतली. आणि म्हणून आता तुम्हाला त्याच्यापेक्षा मोठी स्पर्धा करायची हे तुम्ही ठरवलंय. खरं तर हेच अपेक्षित आहे. आमच्या लाल मातीतली कुस्ती, या राज्यातली कुस्ती आपण पाहिलं मागच्या काही काळामध्ये निश्चितपणे विचार करायला लावणारी होती की आम्ही खूप मागे पडलो.
दादा खाली वाकव जरा.
1952च्या ऑलिम्पिकला खशाबा जाधवांच्या रूपानं या देशाला पहिलं ऑलिम्पिकचं मेडल हे कुस्तीने दिलं होतं. पण त्यानंतरची शोकांतिका होती की आज तागायत या महाराष्ट्रातलं ऑलिम्पिकचं पदक देणारा पैलवान आम्हाला निर्माण करता आला नाही. किंबहुना गुणवत्ता होती, कर्तृत्व होतं, पण संघटना म्हणून चालवताना आम्ही सगळे कमी पडलो की काय, हा विचार आपल्या सगळ्यांना करायचा होता. आणि म्हणून महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा एक वलय आहे त्याला. या राज्यातला खेड्यापाड्यातला शेतकऱ्याचा पोरगा जेव्हा तालमीत जातो तेव्हा त्याचे एकच स्वप्न असतं की मला महाराष्ट्र केसरी व्हायचंय, मला राज्याच्या अधिवेशनामध्ये खेळायचंय. आणि म्हणून या राज्यामध्ये 67 वर्षापूर्वी स्वर्गीय मामासाहेब मोहोळांच्या प्रयत्नातनं, माध्यमातनं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली आणि या महाराष्ट्र केसरी स्पर्धेला सुरुवात झाली. आणि त्याची इतकी मोठी परंपरा आहे की वर्षभर आमचे पैलवान या स्पर्धेची वाट बघत असतात. आणि म्हणून महाराष्ट्र केसरीचं तर महत्व कमी नाहीच होणार, परंतु त्याच्या पुढे जाऊन आता आम्हाला या राज्यातून पुढच्या काळामध्ये देशाचं प्रतिनिधित्व करणारे खेळाडू घडवायचे, पैलवान घडवायचे आहेत. आणि म्हणून महाराष्ट्र केसरी स्पर्धा एक असं व्यासपीठ आहे की ज्याच्यामध्ये या राज्यातली सगळी कुस्तीतली गुणवत्ता आहे ती सगळी एकत्र येते, एका ठिकाणी येते.
यावेळी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामराव तडस, सरचिटणीस हिंदकेसरी योगेश दोडके, कार्याध्यक्ष पैलवान संदीप भोंडवे, माजी आमदार अरुण काका जगताप, आमदार शिवाजीराव कर्डिले, स्पर्धेचे संयोजक आमदार संग्राम जगताप, उपाध्यक्ष पैलवान अर्जुन शेळके, महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक शिर्के, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाब बर्डे, सचिव प्राध्यापक डॉक्टर पैलवान संतोष भुजबळ, सहसचिव पैलवान प्रवीण घुले यांसह सर्व पदाधिकारी, शहर आणि जिल्ह्यातील पैलवान, वस्ताद मंडळी यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.